आज आपण मस्त अशा कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहेत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने न वाफवता बनवणार आहे. तर आम्ही कोथिंबीर केलेली होती. तर वड्या बनवण्यासाठी आपण सगळ्यात अगोदर कोथिंबीर उपटून घेऊ. मस्त अशी ताजी ताजी कोथिंबीर आहे. आताच पाऊस येऊन गेलाय, वल्लीच आहे, दैवर पडलेलं आहे त्याच्यावर. आपण वड्यासाठी भरपूर कोथिंबीर उपटून घेऊ सगळी. भरपूर अशी आपण टोपलं भरून कोथिंबीर घेतली. आपण कोथिंबीर आणली, आता मस्त निसून घेऊ अगोदर. काड्या कवळ्या आहेत हा, त्याच्यामुळे काड्या पण घेणार आहे मी. आपण सगळी अशी स्वच्छ कोथिंबीर निवडून घेऊ. निसून झाली, चिरून घेते आणि परत मी पाण्याने धुवून घेणार आहे. बारीक चिरून घ्यायची. मस्त कवळी कवळी आहे कोथिंबीर. सगळी कोथिंबीर चिरून झाली, आता धुवून घेऊ. पावसाने माती उडलेली आहे त्याच्यावर. आपण अजून एका पाण्याने धुवून घेऊ. मस्त धुवून झाली आता कोथिंबीर स्वच्छ धुवून झाली. मी चूल पण पेटून घेतली, वल्ला असल्यामुळे म्हणलं थोडी पेटन. आता हिरव्या मिरच्या आणल्या आता ताज्या ताज्या मिरच्यांच्या तोडून, आणि एक लसणाची कांडी घेतली. एवढं आपण सोलून घेऊ अगोदर लसूण आणि मिरच्या पण खुडून घेऊ. चवीनुसार तिखट टाकायचं आहे आपल्याला. कोणाला जास्त तिखट चरचरीत आवडतात, कोणाला फिक्या आवडतात, तर आम्हाला पण तिखटच लागते. आता मी आता खलबत्ता घेतलाय धुवून, त्याच्यामध्ये लसूण, मिरच्या, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि मीठ पण टाकायचे आपल्याला. चवीनुसार मीठ मिरचीमध्येच टाकून घ्यायचंय. जिरे, दगडाचा खलबत्ता आहे ना, वरून जाड आहे कुटणी त्याची, त्याच्यामुळे पटकन बारीक होतं. आपण आता हे बेसन पीठ घेतलंय. आपण जेवढी कोथिंबीर घेतली ना त्या कोथिंबीरीला जेवढं बेसन पीठ लागेल तेवढं घेऊ. तुम्ही कमी जादा करू शकता, कोथिंबीरच्या वड्या कमी जास्त असतात. तर मी एवढं घेतलंय. मिक्स करून घेऊ पातळ.
याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी चालन, वड्या मस्त कुरकुरीत होत्या. आता मस्त चूल पेटली, कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ. तेल पण गरम झाले आपलं, पण आता ही मिरची लसूण जिरे कुटून घेतलेले ते पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपल्याला हे परतून घ्यायचंय, मस्त परतून घ्यायचंय आता हे. याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकू आपण. मिरची चांगली परतली आता आपण ही कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि आपल्याला हे पीठ पण खलून घेतलेलं याच्यातच टाकायचं आहे. आपण सगळं बेसन पीठ खलून घेतलेलं याच्यात टाकून घेतलंय. चांगलं मिक्स करून घेऊ. मस्त अशा आपल्या कोथिंबीरच्या वड्या तयार होत्या आता. हे थोडेसे तीळ घेतले तर मोठा चमचा भरून ते पण याच्यात टाकून घ्यायचे. तर म्हणता आणि कच्चेच टाकले, आपल्याला नंतर कोथिंबीरच्या वड्या तळायच्या आहेत. तिळानी एकदम छान लागती चव कोथिंबीरच्या वड्याची. आपण अशी कोथिंबीर परतून घेतल्यामुळे आपल्याला अजिबात वाफळून घ्यायची गरज नाही वड्यांना. आता याच्यामध्येच आपली सगळी कोथिंबीर वाफळून निघलेली आहे. मस्त आपलं पीठ घट्ट झालंय आता. आता मी इथं एक ताट घेतलंय, याला तेल लावून घेऊ ताटाला. मस्त परतून झालंय, मस्त असं गोल थापून घ्यायचंय, गरमच आहे. मस्त पांगून झालंय ताटामध्ये, त्याच्यावर मस्त तीळ सोडून घ्यायचे इथं, दाबून घ्यायचे परत. आपण आता परत कढई ठेवली चुलीवर, तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम करायचंय. आता पीठ चांगलं गार झालंय, आता हे आपल्याला चिरून घ्यायचे अशा मस्त छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या, जास्त मोठ्या पण नाही करायच्या, खरपूस तळ्या पाहिजे, अशा मध्यम आकाराच्याच तळायच्या चिरायच्या आहेत. तर सगळ्या वड्या अशा आपल्या चिरून झाल्या आता. मस्तपैकी वडी पडली.
तेल गरम झालंय आता. आता मस्त ह्या पण वड्या तळून झाल्या आता. ह्या पण काढून घेऊ आपण आता ताटामध्ये. राहिलेल्या सगळ्या वड्या सोडून घेऊ आपण अशा. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल, म्हणजे मस्त मिळून येतील वड्या. आणि आपल्या वड्या मस्त खरपूस झालेल्या आहेत आज. मस्त आपल्या अशा सगळ्या वड्या तयार झाल्यात. मी एक वडी फोडून दाखवते. एकदम कुरकुरीत झाल्यात आणि आतून मऊ पण झालेल्या आहेत. अजिबात तेल नाही राहिलेलं. तर खमंग अशा वड्या तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही आता आपल्या वड्यांची चव घ्या, मी खायला देते तुम्हाला.
बरं मंडळी, आपण एक बाजरीची भाकर घेतली. आज बघूया भाग्यश्रीने कशा वड्या बनवल्यात. वड्या तर छान झाल्याच असणार आहे, आम्ही नेहमी बनवतो. तुम्ही इतक्या नेहमी आठवणीने बनवा ना अशा वड्या तुम्ही.
झाल्या चवदार.
इतकं मन भरलं भाग्यश्री, एक वडीच खाता, तुमचा विश्वासच बसणार नाही मंडळी. तुम्ही कोथिंबीर आणा आणि आठवणीने भाग्यश्रीने जशा तुम्हाला वड्या बनवताना दाखवल्या ना, नेहमी तशा बनवा. तुम्ही कमेंट करून नक्की कळवाल की दादा दररोज खाव्या वाटणाऱ्या अशा वड्या बनवून दाखवल्या आहे तुम्ही. मंडळी, ह्या वड्या आहे ना तुमची सर्व फॅमिली एकदम आवडीने खाईल आणि सर्व फॅमिलीने जर एकदा ह्या वड्या खाल्ल्या ना तुम्हाला दररोज नक्की बनवा असं म्हणणार. लहान मुलं असू द्या, मुलं तर तुम्हाला आहे ना शाळेत जाताना दररोज ह्याच वड्या मागतील. तर मंडळी, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि भाग्यश्रीसाठी आज एक कमेंट तरी करा की ताई खरंच तुम्ही अप्रतिम वड्या बनवून दाखवल्या, आम्ही नक्की तशाच बनवू, आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघू. तर मंडळी, तुम्हाला आजची कोथिंबीर वड्याची रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि टिप्पणी करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका आयुर्वेदिक रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.